हॉटेलपेक्षाही भारी असं व्हेज सूप आपण घरी बनवलेलं आहे. भरपूर अशा भाज्या हिरव्या घालून आणि घरचं पूर्ण सामान वापरून ही घरी बनवलेलं सूप भरपूर असं पौष्टिक आणि गरमागरम सूप आपण हे बनवलेलं आहे. कसं बनवलेलं आहे कसं नाही हे पूर्ण आप या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, नक्की पहा आणि शेवटपर्यंत पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा कसं बनवलेलं आहे, गरमागरम असं पौष्टिक घरीच बनवलेलं आहे सूप. नमस्कार, मी रुपाली, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे ब हे पहा पूर्ण भाज्या छोट्या कट छोट्या छोट्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. मी पूर्ण सामान घेतलेलं आहे. बघा बारीक बारीक कट केलेले आहेत हिरव्या भाज्या, हे ढोबळी मिरची, हे पूर्ण असं छोटं छोटं कट करून घेतलेलं आहे. कढई ठेवली आहे गॅसवर, तेल टाकलेलं आहे. मी तेलच वापरते, तूप पण वापरू शकतो आपण, पण माझ्याकडे आता सध्या तूप नाही म्हणून मी तेल एक चमचाच टाकलेला आहे, जास्त टाकलेलं नाही तेल. आणि कांदा टाकला आहे आता पहिल्यांदा, छोटा कट केलेला कांदा भरपूर असा दोन तीन कांदे आहेत, छोटेच आहेत, ते कट करून घेतलेले. थोडासा कांदा असा परतल्यानंतर मला तेल जर असं कमी वाटलं म्हणून मी परत तेल टाकलेलं आहे. हे शेंगदाण्याचं तेल आहे, मी हे वापरलेलं कच्च्या घाण्याचं तेल आहे शेंगदाण्याचं, ते टाकलेलं आहे मी. हे कांदा थोडासा परतल्यानंतर मग नंतर टोमॅटो टाकते. टोमॅटो पण थोडंसं परतल्यानंतर आता हिरवी मिरची पण के दोन तीन कट केलेल्या आहेत सपकवाल्या, जास्त तिखट नाही आहेत, त्या सपकवाल्या मिरच्या तीन कट केलेल्या आहेत मी, ते टाकते. आणि घरचं कुठलीही वस्तू, कुठलाही पदार्थ घरचाही पौष्टिकच असतो, खूपच छान असतो. आणि बाहेरचं कसं असतं, बाहेर हॉटेलमध्ये जे सूप असतं त्या मी एकदाच पिलेलं आहे, त्यात भाज्यांचं कसला तरी वेगळंच पावडर वापरतात, भाज्या तर नसतातच हॉटेलच्या सूपमध्ये. हे पहा ब्रोकली पण आहे, ब्रोकली टाकलेली आहे मी, आणि पत्ता कोबू आहे. ही आहे ब्रोकली.
हे सारं सर्व मिक्स करून घेते आता. नंतर एक एक भाज्या मी साऱ्या ॲड करणार आहे. आणि हे आहे काकडी, काकडी पण टाकलेली आहे. अर्धी काकडी छोटी छोटी कट करून घेतलेली आहे, खिसून घेतलेली मोठ्या खिसणीनं मी. आणि पत्ताकोबू, पत्ताकोबू पण टाकलेला आहे. आणि खूपच भारी लागतं बरं का घरचं असं सूप बनवलेलं, भाज्या भरपूर अशा वापरून. हे संध्याकाळी बनवते मी मिस्टरांसाठी. संध्याकाळी त्यांना सकाळी जिमला गेले नव्हते म्हणून संध्याकाळी जाणार होते, त्यासाठी बनवावं म्हणलं सूप, खाय तर खा, खाण्यापेक्षा हे सूप बनवून देऊ म्हणलं. आणि थंडीच्या दिवसात असं सूप पिलेलं खूप चांगलं असं असतं. मीठ टाकते, मीठ टाकल्यानंतर थोड्याशा भाज्या शिजतील पटकन म्हणून मीठ टाकून घेते. पूर्ण भाज्या वा टाकलेल्या आहेत मी आता. हे पहा, पूर्ण भाज्या मी टाकलेल्या आहेत, मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता थोडा वेळ दोन मिनटं असं झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत हे त्या भाज्या शिजतात तोपर्यंत आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ असं दोन चमचे घेऊन वा एका वाटीमध्ये घेते मी आता. आणि पाणी टाकून मिक्स करून ठेवते, तोपर्यंत भाज्या शिजतात, मऊ होतात. हे पहा, दोन चमचे घेतलेला आहे, पाण्यामध्ये टाकून मग असं मिक्स करून घेतलं. नंतर हे हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ फक्त सूप आपलं असं घट्ट होण्यासाठी वापरते मी. हे पहा, असं मिक्स केलेलं आहे. दोन चमचे टाकलेलं होतं, परत मी अजून नंतर टाकलेलं आहे पीठ, कारण जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं होतं मला सूप, त्याच्यामुळे जास्त टाकलेलं पीठ अजून परत. मध्येच मुलीनं मोबाईल उभा धरलेला, त्याच्यामुळं असा आला व्हिडिओ. आता पाणी टाकते मी, वाफळल्या थोड्या वेळ भाज्या, दोन ग्लास पाणी टाकते मी. हे पहा, आणि आता सोया सॉस टाकते, सहा चमचे टाकलेला मी. चार चमचे टाकून पाहिला तर झालंय का, पण नाही, कमी वाटत होता म्हणून अजून परत टाकला मी सोया सॉस. त्या कलर येण्यासाठी हे सोया सॉस वापरलेला आहे मी.
मिक्स केलेलं त्याला परत नंतर उकळी आली, चांगली उकळी आल्यानंतर हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकणार आहे मी मध्ये. काळं मीठ पण टाकते, म्हणजे काळं मीठ वापरल्यानंतर चव अशी टेस्ट जरा चांगली येते त्याने. आणि काळं मीठ ही आपल्या पोटासाठी भरपूरच असं चांगलं आहे, पोट साफ होतं पटकन त्याने काळ्या मिठानं पण. हे पहा असं झालेलं आहे. त्याला उकळी आल्यानंतर हे कॉर्नफ्लॉवरचं टाकणार आहे पीठ, टाकलेलं आहे मी, तो व्हिडिओज घेतलेला नाही. आणि कॉर्न कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलेलं हे असं घट्ट झालेलं आहे बघा. परत नंतर ह्याला अजून उकळी येऊ दिली, शिजू दिलं थोड्या वेळात पीठ टाकल्यानंतर छान असं बघा किती मस्त कलर आलेला आहे आणि चव पण भारी झाली होती, छान लागत होतं टेस्ट. काहीतरी वेगळं चल वेगळं असं करून पाहावं म्हणलं. मग मला जमलं का नक्की सांगा कमेंट करून. आणि कसा वाटला व्हिडिओ, जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि भेटू आता नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.